3 डिसेंबर निमित्त दिव्यांग सन्मान सोहळा या कार्यक्रमाचं आयोजन आपण सर्व दिव्यांग बांधव यांच्या वतीने करत आहे. व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर, परांडा तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार पांडुरंग माडेकर साहेब, तसेच प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष वर्षतात्या शिंदे, श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष तथा मराठा सेवा संघाचे अध्यक्ष गोरख मोरजकर सर, तसेच प्रहार जनशक्ती पक्षाचे परांडा तालुका अध्यक्ष आप्पासाहेब तरटे, तसेच प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष औदुंबर ठोंगे साहेब, दिव्यांग उद्योग समूहाचे पदाधिकारी तानाजी सांगडे, सतीश पवार, तसेच आजच्या या कार्यक्रमासाठी आवर्जून दिव्यांगांचा सन्मान सोहळा हा कार्यक्रम पाहण्यासाठी धाराशिव येथून आलेले विठ्ठल गायकवाड साहेब, माजी सरपंच रावसाहेब खरसडे, तसेच माझ्यासमोर बसलेले माझे सर्व दिव्यांग सहकारी बांधव. दिव्यांग बांधवांनो, गेल्या 5 वर्षापासून आपण दिव्यांग उद्योग समूहाच्या माध्यमातून परांडा तालुक्यामध्ये, धाराशिव जिल्ह्यामध्ये काम करतो. हे काम करत असताना अनेक अडचणी येतात. अनेक अडचणींना सामना करत आपण या ठिकाणापर्यंत पोहोचलेलो आहोत. सांगायचं झालं तर दिव्यांग उद्योग समूहाच्या माध्यमातून आपण परांडा तालुक्यामध्ये दर महिन्याला कॅम्प घेतो. यामध्ये प्रत्येक दिव्यांगाची UDID card तपासणी केली जाते. या तपासणीच्या माध्यमातून आजतागायत आपण 1750 लोकांना UDID card मिळवून दिलेलं आहे. तसेच समाज कल्याण विभाग धाराशिव सेस दिव्यांग या समाज कल्याण विभागाच्या माध्यमातून 41 लाख रुपयाचा निधी परांडा तालुक्यामध्ये वितरित केला आहे. त्याचबरोबर केंद्र शासनाच्या ADIP योजना या योजनेच्या माध्यमातून परांडा तालुक्यातील 477 दिव्यांग लोकांना विविध उपकरणे आणि साहित्याचं वाटप आपण दिव्यांग उद्योग समूहाच्या माध्यमातून केलेलं आहे. जसं आपण पाहिलं की या ADIP योजनेचे प्रथम मोजमाप केलं होतं आपण गोपीनाथराव मुंडे सभागृह परांडा पंचायत येथे. या ठिकाणी पहिल्या शिबिरामध्ये तुळजापूर तालुक्याचे लाडके आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या माध्यमातून मोजमाप शिबिर घेतलं आणि त्या शिबिराचं साहित्य देखील आपण वाटप केलं. दुसरं शिबिर धाराशिव जिल्ह्याचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर साहेब यांच्या माध्यमातून घेतलं, त्याचंही साहित्यच वाटप केलं. म्हणजे अशा विविध उपकरणे आणि साहित्य वाटप करण्यामध्ये दिव्यांग उद्योग समूहाचा खारीचा वाटा उचलते आणि शासन विविध मागण्यासाठी नेहमीच सदैव शासन दरबारी असन किंवा पंचायत समिती असन, तहसील कार्यालय असन या ठिकाणी निवेदनं देऊन त्याचा पाठपुरावा करून दिव्यांगापर्यंत ते साहित्य पोहोचवण्याचं काम आम्ही दिव्यांग उद्योग समूहाच्या माध्यमातून केलं. तसेच पंचायत समितीला विविध योजना असतात. दिव्यांगांना घरकुल योजना आहे, दिव्यांगांना शेळी बोकड योजना आहे, अशा ज्या योजना आहेत अशा योजनांचं वाटप दिव्यांग उद्योग समूहाच्या माध्यमातून आपण केलं आहे. तहसील कार्यालयामध्ये ज्या दिव्यांगांच्या पगारी रखडलेल्या होत्या त्या यात 5 वर्षामध्ये आम्ही जवळजवळ आतापर्यंत आपण 100% त्या फायली पूर्ण करून आता इथे बसलेल्या प्रत्येक दिव्यांगांना 1,500 याप्रमाणे मानधन आता सध्या उद्योग समूहाच्या माध्यमातून केला. तसेच महाराष्ट्रामध्ये विविध दिव्यांगावर अत्याचार अन्याय होत असतात, अशा अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्यासाठी दिव्यांग उद्योग समूह हा नेहमीच अग्रेसर असतो. या दिव्यांग उद्योग समूहाच्या मदतीसाठी माझे दिव्यांग उद्योग समूहातील पदाधिकारी सदैव माझ्या सोबत असतात आणि यांच्या सर्वांच्या साथीमुळे आज हा दिव्यांग उद्योग समूहाचा गाडा इथपर्यंत पोहोचला आहे. दिव्यांग उद्योग समूहाच्या माध्यमातून आपण येणाऱ्या काळामध्ये दिव्यांगांना घरकुल योजना, दिव्यांगांना ई सायकल, आता निघालेल्या नवीन प्रत्येक दिव्यांगांना ई व्हेकल म्हणजे स्टॉल निघालेले आहेत. ज्या दिव्यांगांना स्टॉल आवश्यक आहे गाडीवर चालणारा, म्हणजे शासन काय करतंय, दिव्यांगांना ई व्हेकल पाहिजे असेल म्हणजे फ्रूट गाडा आहे, डिजिटल गाडा आहे, त्यानंतर फळाच्या गाड्या आहेत किंवा रिक्षा आहे, अशा योजना आपला 3 डिसेंबर 2023 पासून निघाल्या आहेत. या कालावधीपासून 4 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये त्या पात्र दिव्यांगांनी अर्ज भरायचा आहे. तो अर्ज भरल्याच्या नंतर त्याची दिव्यांग अपंग विकास महामंडळाच्या मदतीने ते साहित्य त्या दिव्यांगांना वितरित करण्यात येणार आहे. तसंच आता नमो दिव्यांग स्वावलंबन सन्मान योजना 3 डिसेंबर 2023 पासून निघालेले आहे. याचा लाभ आपण प्रत्येकाने घ्यायचा आहे. याच्यामध्ये 34 कलमी कार्यक्रम नमो दिव्यांग सन्मान योजनेमध्ये लागलेला आहे. त्याची माहिती आपण घ्यायची. त्याची माहिती आपल्याला दिव्यांग उद्योग समूहाच्या ग्रुपवर देण्यात येईल. विविध कलमी कार्यक्रम आहे, त्या कलमी कार्यक्रमातून आपल्याला जो लाभ घेता येईल तो लाभ आपण दिव्यांगांनी घ्यायचा. अर्ज ऑनलाईन करायचा. ज्या दिव्यांगांना या ठिकाणी आम्ही दिव्यांग उद्योग समूहाच्या माध्यमातून लाभ दिला आहे, ज्या दिव्यांगांना लाभ मिळाला नाही अशाने दिव्यांग उद्योग समूहाशी कनेक्ट राहा, तुम्हालाही लाभ दिला जाईल. एक आपलं हक्काचं व्यासपीठ उभा करण्यासाठी आणि दिव्यांगांना कुठेतरी जागा असावी, दिव्यांगाचा सन्मान व्हावा यासाठी आजच्या या दिव्यांग सन्मान सोहळ्याचं आयोजन आम्ही दिव्यांग उद्योग समूहाच्या वतीने केलं आहे. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय भारत.